लावून बघा.
ठीक आहे, गुडघ्याला झालंय.
हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर सर्वप्रथम सगळ्यांना भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. तर फ्रेंड्स, आजचे पहाट हे सोनेरी पहाट आहे, कारण आजच जन्म झाला होता त्या महामानवाचा, ज्यांनी या समाजासाठी, या समाजातील दीनदुबळ्या लोकांसाठी, या देशासाठी, या देशातील प्रत्येक स्त्रीच्या अधिकारासाठी त्यांनी त्यांचे उभं आयुष्य जाळले. म्हणजे त्यांचा संसारच नाही तर त्यांची मुलं बाळंसुद्धा यांचासुद्धा त्यांनी विचार केला नाही. फक्त आणि फक्त समाजातील जी दीनदुबळे लोक आहेत त्यांचाच विचार करून त्यांनी म्हणजे पाच हजार वर्षापूर्वीची जी गुलामगिरी चालत आली होती त्या गुलामगिरीला एका झटक्यात संपवले. अशा विश्वरत्नाला प्रथमतःच कोटी कोटी प्रणाम. तर फ्रेंड्स, एकदा ना शांत पद्धतीने बसा आणि एक विचार करा की आपण जर इतरांची कोणाची मदत करायची म्हणलं तर आपण कितपत मदत करू शकतो. म्हणजे जास्तीत जास्त कोणी हजार रुपये देईल, पाचशे रुपये देईल, किंवा कोणी अन्नदान करेल, किंवा कोणी कपडे दान करतील, किंवा कोणी म्हणजे असं छोटे छोटे आपण मदत करू शकतो. पण आपलं उभं आयुष्य जाळणं इतरांसाठी हे काही खायचं काम नाही आणि हे फक्त असामान्य माणसंच करू शकतात. म्हणजे आपल्या देशातील जे महापुरुष आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्या महापुरुषांनी म्हणजे या समाजासाठी, म्हणजे इतरां म्हणजे परक्यांसाठी आपलं उभं आयुष्य जाळलं, आपल्या जीवाची सुद्धा पर्वा केली नाही या महापुरुषांनी. पण आज आपण काय करतो? आज आपण प्रत्येक म्हणजे प्रत्येक महापुरुषाला जे आहे ते वेगवेगळ्या धर्मामध्ये, वेगवेगळ्या जातीमध्ये विभाजन करतो आपण त्यांचं.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजाचे आहेत, महात्मा फुले माळी समाजाचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब हे बहुजनांचे कैवारी आहेत. म्हणजे आपण फक्त या महापुरुषांना वेगवेगळ्या जातीमध्ये आणि धर्मामध्येच आपण त्यांना वेगळं करतो. पण एकदा विचार करा, ह्या सगळ्यांचे जे विचार होते, ह्यांचं जे मत होतं, ह्या सगळ्या महापुरुषांचं एकच मत होतं की आपला समाज एक सन्मानाचं जीवन जगला पाहिजे, एक स्वाभिमानाचं जीवन जगला पाहिजे. सगळ्यांचा फक्त एकच उद्देश होता. हां, मार्ग वेगवेगळा होता पण सगळ्यांचा उद्देश एकच होता. तर आपण ना या महापुरुषांना वेगवेगळ्या समाजामध्ये, वेगवेगळ्या जातीमध्ये, धर्मामध्ये विभाजन करण्यापेक्षा आपण फक्त त्यांचे विचार अनुकूलन केलं पाहिजे. त्या विचारांचं त्यां त्यांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावरती आपण चाललं पाहिजे. आणि हीच सगळ्या महापुरुषांना खरी श्रद्धांजली ठरेल आपल्याकडून. कारण या सगळ्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ना, ते स्वप्न एकच होतं आणि फक्त त्यांचं स्वप्न पूर्ण करणं हेच फक्त आपला उद्देश असला पाहिजे. तर फ्रेंड्स, आजचा दिवस तर खास आहेच आहे. त्यामुळं ना मी अगोदर ही जी रेग्युलरची कामं असतात ना, क्लिनिंगची वगैरे सकाळ सकाळची, ती सगळी कामं उरकून घेत आहे. आणि पहाटे उठले लवकर, त्यानंतर चपाती भाजी वगैरे केली, त्यानंतर अनुष्काला घेऊन गार्डनमध्ये गेली, तिचा जो व्यायाम असतो तो केला आणि स्वतः पण वॉक वगैरे केला. त्यानंतर घरी आली, चहा वगैरे घेतला, काही क्लिनिंगची कामं करायची होती, भांडे वगैरे घासायची ती घासली, पिण्याचं पाणी हंडा भरून ठेवला. कारण की ना आमच्या इथे बोरचं पाणी येतं आणि ॲक्वामध्ये किती जास्तीत जास्त बारा लिटर पाणीच बसतं. त्यामुळं ना मी एक्स्ट्रा एक हंडा भरून ठेवत असते स्वयंपाकासाठी. आणि स्वयंपाकासाठी सुद्धा मी हे ॲक्वाचंच पाणी वापरते, कारण की ना हे बोरचं पाणी वा वापरलं तर मग नंतर हे किडनी स्टोन वगैरे होण्याची शक्यता असते. आणि त्यामुळं ना मी पिण्यासाठी तर म फिल्टरचं पाणी वापरतेच वापरते, पण स्वयंपाकासाठी सुद्धा फिल्टरचंच पाणी वापरते. आणि त्यानंतर ना बाकीची ही क्लिनिंगची कामं जी आहेत रेग्युलरची ती करून घेते अगोदर, कारण की आज ना मोठा सण आहे, चौदा एप्रिल आहे. त्यामुळं ना काहीतरी गोडधोड बनवण्याचा तर बेत ठरवावाच लागेल, कारण की एवढा मोठा सण आहे, त्यामुळं काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. तर ना मी आज पुरणपोळ्या बनवण्याचा विचार केला आहे, कारण सहसा आम्ही कधीच पुरणपोळ्या जास्ती बनवत नाही, पण कारण की ना त्याचा खूप राडा होतो. पुरणपोळ्या करायचं म्हणलं ना खूप पसारा होतो, खूप कामं असतात आणि उशीर पण लागतो, त्यामुळं सहसा मी बनवतच नाही.
शेंगदाण्याच्या पोळ्याच असतात आमच्या इथे, पण आज ना पुरणपोळ्या बनवण्याचा बेत केला आहे. तर त्यासाठी ही जी अगोदर सगळी जी कामं आहेत ती उरकून घेते आणि त्यानंतर मग रांगोळी वगैरे पण काढायची आहे मला दारामध्ये. आणि आमच्या इथे ना आज तसं तर मिरवणूक आज निघणार नाही आमच्या इथे, एकोणीस तारीख ठरवली आहे. जयंतीची मिरवणूक जी आहे ना ती एकोणीस तारखेला निघणार आहे आमच्या इथे. तर आज ना फक्त आपापल्या घरामध्ये वंदना वगैरे घेणार आणि क्लब हाऊसमध्ये वगैरे वंदना घेणार, एवढंच फक्त कार्यक्रम आहे. आणि आता इथे ना सकाळ सकाळच्या टायमातच मी हे रोपांना पाणी द्यायचं काम करते, कारण की थोडंसं ऊन जर पडलं ना तर उन्हामध्ये आपण रोपांना पाणी दिलं तर रोपं खराब होतात असं म्हणतात. त्यामुळं ना सकाळी सकाळीच मी रोपांना सगळ्या पा पाणी देऊन घेते आणि त्यानंतर मग वॉटर वॉश वगैरे करता येते बाल्कनी. आणि मोगऱ्याचं ना एखादं दुसरं फूल जरी उमललं ना तरी पण खूप सुंदर असा सुगंध येतो पूर्ण बाल्कनीमध्ये. तर आता इथे ना अगोदर मी किचनची बाल्कनी जी आहे ती वॉटर वॉश करून घेते आणि सगळ्या फुलदाण्या एका साईडला करून ठेवल्यात आणि त्यानंतर बाल्कनी पूर्ण वॉटर वॉश करून घेते, कारण की ना हे फुलदाणीच्या खाली ना प्लेट वगैरे नाहीत, त्यामुळं ना पाणी दिलं फुलदाणीला की लगेच थोडं का होईना चिखल खाली येतोच, त्यामुळं ना पूर्ण जे बाल्कनी आहे ते चिखलाने पूर्ण खराब झालेली असते. त्यामुळं अगोदर ही किचनची बाल्कनी वॉटर वॉश करून घेते, त्यानंतर मग बाकीच्या बाल्कन्या वॉटर वॉश करून घेते. आणि घराला पूर्ण घराला आणि बाल्कनीला सुद्धा व्हाईट कलरच्या लाद्या आहेत ना, त्यामुळं ह्या लाद्या एकदम स्वच्छ जर एकदा क्लीन केल्या ना तर एकदम खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतं एकदम घरामध्ये. कारण की ना याच्यावरती ना नॉर्मलसुद्धा डिझाईन नाही, एकदम प्लेन अशी व्हाईट कलरची लादी आहे. तर इथे बघा आमच्या क्लब हाऊसमध्ये ही जयंतीची तयारी चालू आहे. तर इथे ना क्लब हाऊसमध्ये थोडीशी सजावट पण केली होती आणि तसं तर ना आज मिरवणूक नाही, त्यामुळं एवढं काही जास्ती हे वातावरण नाही, फक्त वंदना वगैरे होणार आहे क्लब हाऊसमध्ये. तर इथे ना मी दारामध्ये छोटीशी रांगोळी काढली, कारण मोठी रांगोळी काढायला जागा नव्हती, त्यामुळे छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर इथे बाबासाहेबांची आणि भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण केले आणि त्यानंतर इथे पूजा करून घेतली, कारण की आंघोळ झाल्या झाल्या दिवसाची सुरुवात तर बाबासाहेबांचे बाबासाहेबांना वंदन करूनच होते, पण आज तर खास दिवस आहे, त्यामुळं फोटो वगैरे खाली मांडले आणि पूजा वगैरे मांडली. आणि आता अनुष्का गेली होती आंघोळीला, साहेब कॅमेरा धरून उभे होते आणि वैभव गेला होता दूध आणायला दुकानला, त्यामुळं मी एकटीनेच पूजा उरकून घेतली. आणि आता इथे लगेच मला स्वयंपाकाला सुरुवात करायची होती, कारण की ना स्वयंपाक वगैरे करून झाल्याच्यानंतर आम्हाला बदलापूरला पण जायचं होतं. कारण की ना आज चौदा एप्रिल जरी असली तरी आज आमच्या इथे ना काही कारणास्तव आज मिरवणूक नाही आणि तीच मिरवणूक एकोणीस तारखेला होणार आहे. तर एकोणीस तारखेला ना मी मिरवणुकीमध्ये वैभवला कुर्ता घालायचा होता व्हाईट कलरचा. तर त्याला मी ना शर्ट आणला होता परवा दिवशी, पण त्याला शर्ट नाही आवडला, तर त्याला कुर्ता घ्यायचा होता. त्यामुळं तो हट्टच करून होता की मला कुर्ताच पाहिजे, सगळेजण मित्र कुर्ता घालणार आहेत म्हणून. तर आता त्याला कुर्ता आणायला आम्हाला जायचं होतं बदलापूरला. त्यामुळं ना पटापट सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि इथे भजी वगैरे बनवली, त्यानंतर पुरणपोळ्या बनवल्या आणि त्यानंतर मग जायचं होतं आम्हाला बदलापूरला. कारण की इथे आम्ही ना पूर्ण वांगणीमध्ये बघितलं, पण इथे ना कु कुर्ते ना संपले होते. कारण की चौदा एप्रिलच्या याच्यामुळे ना व्हाईट कलरचे कुर्ते ना पटापट संपून जातात, व्हाईट कलरचे शर्टसुद्धा भेटत नाही सहसा. त्यामुळंच आता आम्हाला बदलापूरला जावं लागेल आणायला. आणि पुरणपोळ्या म्हणा किंवा आलू पराठा म्हणा, ते मला ना एकदम भरून भरून बनवलं तर चांगलं वाटतं. आणि पुरणपोळीमध्ये जर पुरण जर कमी असलं ना तर मग ती एकदम चपाती खाल्ल्यासारखी लागते. त्यामुळं ना मी भरभरून पुरण भरते आणि त्यानंतर पोळ्या बनवते. कारण की ना अशा टाईपने माझी आजी बनवत होती पोळ्या आणि मी तिची पद्धत बघितली होती, एकदम भरभरून अशी पुरण भरायची आणि पो म्हणजे पोळीचं ना प्रत्येक कोपऱ्यामध्ये पुरण गेलं पाहिजे असं ती पोळी बनवायची. आणि अशीच भरलेली पोळीच आम्हाला आवडते घरामध्ये. म्हणजे एकदम पातळ, म कोणी कोणी एकदम पातळ पोळ्या बनवतात पण तशी आवडत नाही. तर असं एकदम भरभरून पुरण भरायचं आणि थोडीशी जाडी जरी असली पोळी तरी चालेल, पण पुरण एकदम गच्च भरलेलं असावं त्यामध्ये. तर अशा पद्धतीच्याच पोळ्या आम्हाला सगळ्यांना आवडतात. तर आता इथे आलो आहोत आम्ही बदलापूरमध्ये. तर इथे एक कुर्त्याचं दुकान दिसलं. तर आता आम्ही इथे ना कुर्ते चेक केले, पण वैभवच्या मापचे जास्तीत जास्त कुर्ते नव्हते. तर मोठे मोठेच भरपूर कुर्ते होते इथे. तरी पण त्यामधलं ना एक दोन कुर्ते त्याच्या मापचे दिसले मला.
ये ना.
हम्म हम्म होय, कुर्ता काय थोडासा हेच असलं तर ढिल्ला.
काय अरे लय मोठा आहे, माझ्या वयाचा आहे म्हणलं तर हे बघ, हे बघ.
तर वैभवला व्हिडिओ कॉल करून दाखवला तर त्याला हा कुर्ता पसंत आला आणि हाच कुर्ता आम्ही त्याच्यासाठी घेतला जयंतीमध्ये घालायला. तर वैभवला कपडे घेतल्याच्या नंतर आम्ही पुढं निघालो होतो बदलापूर स्टेशनला. तर साहेबांनी ना एकदा इथली मसाला पनीरची भाजी खाल्ली होती, म्हणजे जेव्हा अनुष्का ॲडमिट होती ना इथे बदलापूरमध्ये, तेव्हा इथली मसाला पनीरची भाजी खाल्ली होती आणि त्यांना खूप आवडली होती, त्यामुळे ते इथे वापस आले ती भाजी घेण्यासाठी. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.